कोपरगाव तालुक्यामधील कोळपेवाडी येथील रहिवासी असलेल्या एका युवकाने सोशल मीडियावर जातीवाचक कमेंट केल्यामुळे भीमसैनिकांनी आक्रमक होत झालेल्या घटनेचा निषेध करत सुरेगाव मोर्चा काढण्यात आला होता. या प्रकरणामधील संबंधित आरोपी नामे गणेश संजय कोळपे, राहणार सुरेगाव, याच्यावर कोपरगाव तालुका पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मात्र पसार झाला असून या आरोपीला पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर अटक करून कठोर कारवाई करावी या मागणीसाठी तालुक्यातील सुरेगाव या ठिकाणी भीमसैनिकांनी गाव बंद ठेवत सुरेगाव येथील बुद्धविहार येथून मोर्चाला सुरुवात केली. याप्रसंगी कोपरगाव शहरासह तालुक्यातील असंख्य भीमसैनिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
या परिसरामध्ये जी घटना घडली आहे, या घटनेचा मी प्रथम रिपब्लिकन पार्टी की आपण या गोष्टी गांभीर्याने घेऊन जे कोणी असे जातीवादी केले असतील यांना लवकरात लवकर आपण अटक करा, अन्यथा हे समाजाच्या जर हातात भेटले तर हे तुमच्या हातात येणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि कालच इथले आपले भरपूर कार्यकर्त्यांचे फोन आले मला. त्यानंतर मी केंद्रीय मंत्री आठवले साहेबांसोबत पण या विषयावर बोललो. साहेब लवकरच म्हणजे त्यांचा गृहमंत्र्याशी पण काल फोन झाला असेल, संध्याकाळी फोन करणार होते. त्यामुळे सर्वांना मी अधिकाऱ्यांना विनंती करतो, आमच्या शांततेचा अंत पाहू नका, नाहीतर या नराधमाचा काय होईल हे आम्ही सांगू शकत नाही. अशा या जातीवादी किड्याला परिसरामधील कुठल्याही नेता असो, कार्यकर्ता असो, अशा जातीवादी किड्याला जो दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतो अशा लोकांना या थारा दिला नाही पाहिजे की जेणेकरून आज तुमच्या परिसरामध्ये अशी घटना इथून मागे कधी घडली नाही आणि इथून पुढे पण मी घडू नये हीच मी आपल्या सर्व ग्रामस्थांना व परिसरातील नागरिकांना विनंती करतो की अशा या जातीवादी किड्याला समाजामध्ये कोणी थारा देऊ नये, कोणी पाठीशी घालू नये. आणि अशी जर कोणी करीत असेल की या अशा जातीवादी किड्याला सहकार्य करून जाती जाती मध्ये तेढ निर्माण करायचं जर काम करत असेल तर आमचा समाज हा जयभीम समाज किंवा दलित समाज असो किंवा बहुजन समाज असो, या अशा जातीवाद्यांना सोडणार नाही. तरी पण मी सर्व भीमसैनिकांना व ग्रामस्थांना विनंती करतो, आता कायदेशीर कारवाई अधिकारी करतीलच, पण जर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई झाली नाही तर आज तुमच्या गावात मोर्चा नाही तर हा तालुक्यामध्ये आपण सर्व समाज बांधव, बहुजन बांधव आपण काढू. त्याच्यामुळे कोणी हातबल व्हायचं काम नाही, कोणी घाबरून जायचं काम नाही. अशा किड्यांना कसं फसायचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
SN मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.